MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
सुनिता शिंदे पुणे विद्यापीठातील सेट परीक्षेत उत्तीर्ण. कैलासवासी वत्सलादेवी देसाई विद्यालय व कैलासवासी अण्णासाहेब घुले सरकार ज्युनियर कॉलेज जवळे या विद्यालयातील ग्रंथपाल सुनिता शिंदे या 7 एप्रिल 2024 रोजी पुणे विद्यापीठातून घेण्यात आलेल्या सेट परीक्षेत उत्तीर्ण झाले. यावेळी जवळा येथील कैलासवासी वत्सला देवी देसाई विद्यालय व कैलासवासी अण्णासाहेब घुले सरकार ज्युनियर कॉलेज जवळा विद्यालयातील सुनीता विलास शिंदे या 2002 सालापासून ग्रंथपाल या पदावर कार्यरत होत्या. त्यांनी सलग 22 वर्ष ग्रंथपालाचं काम अतिशय उत्कृष्टपणे पार पाडले. या त्यांच्या कामाचा व ग्रंथपालाचा अनुभव पाहून त्यांनी पुणे विद्यापीठातून 7 एप्रिल 2024 रोजी घेण्यात आलेल्या सेट परीक्षेसाठी प्रवेश घेतला होता. या परीक्षेचा निकाल काल सोमवार दिनांक 5 ऑगस्ट रोजी जाहीर झाला. यामध्ये ग्रंथपाल सुनीता विलास शिंदे या उत्तीर्ण झाल्यात. सुनीता शिंदे यांना संस्थेचे अध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, प्राचार्य बाळासाहेब शिंदे, सचिव सुभाष लवळकर यांच्यासह शिक्षकांचे मार्गदर्शन लाभले. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.